बुधवार दिनांक 8 जून रोजी KARANJA LAD येथील महेश सेवा समिती आणि माहेश्वरी नवयुवक मंडळ तसेच माहेश्वरी महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने सामाजिक कार्यक्रम राबवून महेश नवमी मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. सविस्तर वृत्त असे की दिनांक 8 जून रोजी महेश नवमीच्या शुभपर्वावर KARANJA LAD येथील माहेश्वरी समाजाकडून शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. शहराच्या मध्यभागी असलेले श्री बालाजी मंदिर येथे प्रथम शिवपूजन करण्यात आले आणि भव्य शोभायात्रेची सुरुवात झाली. या शोभायात्रेमध्ये समाजातील सर्व ज्येष्ठ आणि कनिष्ठ महिला पुरुष बहुसंख्येने उपस्थित होते. ही शोभायात्रा शहराच्या प्रमुख मार्गाने निघून श्री महेश भवन येथे शोभायात्रेची सांगता करण्यात आली. त्यानंतर माहेश्वरी महिला मंडळाच्या वतीने श्री महेश वंदना आणि नाटिका सादर करण्यात आली. माहेश्वरी समाजातील ज्या मातांना दोन किंवा अधिक कन्यारत्न आहे अशा मातांचा सत्कार करण्यात आला. मुली जन्माला घालणे म्हणजे मातेसाठी अभिमानास्पद बाब आहे. मुलगी कुठेही कमी नाही, मुलाइतकाच मुलींनाही जगण्याचा आणि शिकण्याचा पूर्ण अधिकार आहे, असा संदेश या सत्कारातून माहेश्वरी समाजाने दिला. या सर्व प्रशंसनीय कार्यात माहेश्वरी समाजातील ज्येष्ठ आणि कनिष्ठ मंडळी उत्साहाने सहभागी झाले होते. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी महेश सेवा समितीचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य तसेच सहकारी मित्रमंडळी यांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, KARANJA LAD.